हाय गाईज, मी कशी आहात? मला आशा आहे तुम्ही चांगले चांगलेच राहील. तुमच्या न्यू ब्लॉग स्वागत आहे. तर गाईज, आता वाजले गाईज दुपारचे 2:45 वाजलेत आणि थोडा गाईज मी लेट ब्लॉग स्टार्ट करत आहे, कारण की गाईज मी कधीच उठले, लास्ट तरीच 11लाच उठले, पण गाईज काय ब्लॉग काही शूट नाही केला. तर चला वाटतं पुढे. हा तेच आता झालं गाईज आरतीची वेळ. आता गाईज आरती घेऊया, मग गाईज आरती झाला जाईल तुम्हाला भेटतो. हा ते इकडे जाळा उष्ण काय काय केले, डाल भात आणि भेंड्यांची भाजी आणि गाईज बिड्डा आहे आणि इकडं काय वटांची भाजी आहे आणि गाईज पनीर चिल्ली आणि पातोड्या आहेत. इथनं खीरपुरी आहे गाईज. गाईज पनीर चिल्ली एकच नंबर गाईज झाली, खूप खूपच भारी झाली ती बघा. आणि गाईज खीरसुद्धा एकच नंबरला गाईज लागत होती, बोलून फायदाच नाही. खीरसुद्धा एक नंबर लागत होती, बोलून फायदाच नाही बघा. तर चला वाटतं पुढे. हा तेच आता गाईज आरतीसुद्धा झालेली आहे आणि गाईज मी जेवणसुद्धा गाईज तुम्ही बघलाच गाईज जेवायला काय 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 गाईज. मस्त गाईज चिल्ली म्हणून मस्त गाईज आज मस्त गाईज पनीर चिल्ली भेंड होतं आणि गाईज वाटाण्याची भाजी होती आणि दाल भात पण होता. एक नंबर गाईज झालं आजचा जेवणसुद्धा. एक मी गाईज भरपूर गाईज जेवलो, दोनदा गाईज भात घेतला, मस्त गाईज चिल्ली आणि एक नंबर बनवलेल. हा तर गाईज तुमचा गाईज इतका गाईज सपोर्ट आणि खूपच खूप गाईज छान वाटते तुमचा. आपल्या एक चॅनल झाले गाईज 120 गाईज झाले गाईज सबस्क्राईब, खूप खूप तुमचा धन्यवाद गाईज. आणि गाईज आपण गाईज कालच गाईज एक शॉर्ट व्हिडिओ गाईज टाकले 9 तारखेला, तिथले त्या शॉर्ट व्हिडिओ गाईज 450 म्हणजे व्ह्यू झालेत एक दिवसात गाईज. खूप जास्त राहते गाईज लास्टमध्ये तुमच्या प्रेम इतकाच बोलीन. हा तर गाईज बाहेर गाईज मस्त गाईज झाले गाईज, मोसम एक नंबर झाले, तुम्हाला दाखवतो गाईज मस्त गाईज शॉर्ट एन्जॉय करा आता. हा तर गाईज काय भारी झाले बघा मोसम, ढग बघा एक नंबर गाईज दिसतात. आता गाईज तुम्ही शॉर्ट एन्जॉय करा. हा ते तुम्ही बघलेच गाईज ते शॉर्ट तुम्हाला नक्कीच आवडले असतील गाईज शॉर्ट. तर गाईज तुम्ही ते शॉर्टला गाईज काय गाणे गिणे काही टाकला नाही गाईज, आपल्या गाईज कॉपी रेडी तुम्हाला बोलला गाईज. आता तुम्हाला दाखवतो गाईज आपल्या गाईज गणपती बाप्पा दाखवतो या. हा तर गाईज बघू शकता गाईज गणपती बाप्पा.
शंकरा आरती ओ वाळू भारती ओ वाळू तुझर पुरवरा जय देव जय देव दुर्गे दुर्गडवारी दुर्गे संसारी अनाथ राधे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी वारी पडलो आता संकट निवारी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी सुवर्णेश्वर वंदे तारक संजीवनी जय देव. नाही प्राणी समृद्ध वंदे तारक संजीवनी जय देवी जय. प्रसन्न होते प्रसन्न होती निराशा द्वेषापासून थोडी छोटी भोपाशा आंबे तुझ वाचून कुलवीराशा नरकातली झाला कल्पंकजेशा जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी सुवर्णेश्वर वंदे तारक संजीवनी जय देवी जय देव. इतके 28 विठवरी उभा वामांगी रखमाई दिव्य शोभा पुंडलिका भेटी परमालेगा चरणी वाहे भीमा उद्धरी जगा जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हर पांडुरंगा रखमाई वल्लभा राईचा वल्लभा भावे तुलरा जय देव जय देव. तुळशी माळा गळा ठेवून कंठी काचे पितांबर कस्तुर ललाटी देव सुरवर निते भेटी गरुड हनुमंत पूजे उभे जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हर पांडुरंगा रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे तुलरा जय देव जय. धन्य वेणुनाद अनुसेत्र बाळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा राई रखमाबाई राणी हसकळा ओवाळी तो राजा विठोबाचा गोळा जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हर पांडुरंगा रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे तुलरा जय देव जय. आषाढी कार्तिक भक्त जनेती ओ साधू समेती चंद्रभागे माझे स्नान करती या मानले मुक्ती केशवाशी नामदेव माधवाशी नामदेव वाशी जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हर पांडुरंगा रखमाई वल्लभा राईचा वल्लभा जय देव जय. ए ओवी माझे माऊली माझे माऊली.
बेलावरी कड, बेलावरी कड ठेवणी वारी आहे. आलिया गेलिया हाती झाली निरोप, हाती झाली निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसुनी, गरुडावर बैसुनी माझा देवाई आला. विठोबा तेरा अम्मा दुसरा दिकवाळी, अम्मा दुसरा दिकवाळी. विष्णुदास राम, हरिदास राम, दिवे भावे ओवाळी. असो तसो भाव अम्मा तुझी छाया.
हा तर आता झाले गाईज, आरती सुद्धा झालेली आहे आता. आता गाईज मला गाईज भरपूर भूक, आता गाईज जेवण घेऊया. लाईक तुम्हाला जेवण झाल्यावर तुम्हाला एक भेटूया. इकडे गाईज बघू शकता, गाईज जेवायला केलं गाईज बघू शकता, सोयाबीनची भाजी आहे आणि गाईज चटणी आहे आणि गाईज खिचडी भात आहे बघू शकता आणि गाईज भाकरीसुद्धा होते गाईज. त्या काही इथे गाईज आणल्या नाही वाटतं मांडायला, पण गाईज भाकरीसुद्धा होते मस्त गाईज. आणि सोयाबीनची भाजीसुद्धा गाईज एक नंबर गाईज लागत होती. माझी गाईज आवडीची भाजी आहे गाईज सोयाबीनची भाजी. तर चला गाईज वाटतो पुढे. हा गाईज, तुम्ही गाईज बघत गाईज, अचानक गाईज कितीतरी गाईज जोरात गाईज पाऊस आले. आता गाईज रात्रीचे वाजले 10:30 गाईज आणि अचानक गाईज इतके जोरात गाईज पाऊस आले बघा, भरपूर गाईज जोरात पाऊस आले. हा ते तुम्हाला गाईज आजचा आपला ब्लॉग आवडला, हा channel guys like, channel guys please guys channel guys subscribe सुद्धा करून, इतकंच बोल गाईज. कोण नवीन नंतर प्लीज गाईज चॅनलला सबस्क्राईब सुद्धा गाईज करायला गाईज. असेच गाईज नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील, ब्लॉग व्हिडिओ बघायला भेटतील आणि शॉर्ट सुद्धा गाईज बघायला भेटतील. तर चला गाईज, भेटतो पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.